काय असेल सर शेतकऱ्याला म्हणा की सोळा तारखेपर्यंत काम करून घ्या म्हणा सोळा तारखेपर्यंत मशीन मधून काढा हा कारण की त्याच्या सतरा अठरा एकोणीस ला पाऊस येणार होते सतरा अठरा एकोणीस ला पाऊस येणार आता कुठे कुठे येणार सर ते सुरुवात होणार आहे सोळा तारखेला होईल सुरुवात यवतमाळ जिल्हा चंद्रपूर जिल्हा नांदेड जिल्हा ధారాశివ్యా బోర్డర నాయ నర్సిలూరు బిలోలీ ఇక్కడ అమదపూర్ దేని జరకు భంధారోటూర్ అక్కు ఇక్కడ సో సువ్వు सोळालाच काय होईल दिसतील तिकडं तेलंगणा कोण कर्नाटक कोण आपल्याला इकडे महाराष्ट्र येणार का हा होईल तिकडून दिसत हो म्हणजे मग त्या सोळा सतराच्या दरम्यान थोडी थंडी कमी होईल का सर मग हा होणार ना हा आणि मग मराठवाड्यामध्ये सर हा मग आपल्याला सतराला मराठवाड्यात सतरापासून सुरुवात ಮರ ಸತರ ಮರಭಿ ಜಿಲ್ಲಾ ಜಿಲ್ಲಾ ನಾಂದೇ ಜಿಲ್ಲಾ ಹಿಂಗೋಲಿ ಜಿಲ್ಲಾ ಧಾರಾಶ ಜಿಲ್ಲಾ ಬೀಡ ಜಿಲ್ಲಾ ಜಲನಾ ಸಂಭಿ ನಗರ ಮರ ಭಾಗದ ಪೌಷೀಯ ಹಜೇರಿ ಪಾ ಜಿಲ್ಲ ಹಜೇರಿ ಪ್ರತ್ಯೇಕ ಜಿಲ್ಲಾ ಪಡೆಯ पन्नास टक्के गावात पडेल समजा पन्नास टक्के गावात पडणार बर आणि मग सर आता हे विदर्भातला कसं असणार आहे विदर्भात पण तशीच परिस्थिती राहणार बरं आणि तिकडे त्या साईडला नाशिक नाही पण पाऊस येणार एवढं शेतकरी शेतकऱ्यांना तर पन निर्णय पेरायचा तर पेराय दिला हरकत नाही आपण आपला निर्णय घ्यायचा पेरायचा का नाही पेरायचं हो सर म्हणजे कसं थंडी सुरू झाली आहे त्यामुळे गहू वगैरे पेरू शकतात ना शेतकरी हो आणि सर इकडे नाशिक धुळे साईडला ना कसं आहे सोलापूर अहिल्यानगरकडे अहिल्यानगर पश्चिम महाराष्ट्र कोकणपट्टी मुंबई नाशिक इगतपुरी तिकडे देखील पडणार आहे तिकडे देखील पडणार म्हणजे किती वेळ जाऊन म्हणजे पंधरा वीस मिनिट तरी पडणार हो बर आणि मग हे तुम्ही जर सांगताय सोळा पासून सोळा पासून पाऊस सुरू होणार तो किती दिवसापर्यंत किती दिवस पडणार तारखेपर्यंत एकोणीस तारखेपर्यंत पडणार आणि मग एकोणीस तारखेनंतर सर पुन्हा उघडणार पुन्हा उघडणार एकोणीस तारखेनंतर नंतर, नंतर मग दिवाळीमध्ये असं काही पावसाचं वातावरण नाही ना मग सर दिवाळीमध्ये आपण एक साईन तेवीस तेवीस चोवीस पंचवीसच्या दरम्यान आहे एक वातावरण चक्रीवादळ तयार होईल हा तिची दिशा तर महाराष्ट्राकडेच आहे चक्रीवादळाची दिशा महाराष्ट्राकडेच आहे का सर महाराष्ट्रातून घर धुमाकूळ घालून जाणार आहे एवढा पाऊस आहे ओ, ते ते ओ, पुन्य, हो माझं नाही पाहिजे बाजूला कुठून तरी जायला पाहिजे तेलंगणातून कुठून तरी त्याची दिशा महाराष्ट्राकडे आहे मग जास्तच पडेल ना सर हो मग कुणी म्हणजे कोणत्या साईडला जास्त प्रभाव आहे त्याचा प्रभाव नांदेड जिल्हा हा यवतमाळ जिल्हा हो